ही बघा नवरीची साडी, किती सुंदर साडी आहे नवरीची साडी. फक्त 1046 रुपयाला तुम्हाला येणार आहे. पूर्ण फक्त 845 रुपयाला साडी येणार आहे. साडी बघू शकता तुम्ही. ही ऑफर मध्ये साडी आहे, 2000ची साडी आहे, तुम्हाला 1000 रुपयाला येणार आहे या ठिकाणी. बघा चंद्रकोर पैठणी, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स हवे असतील ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार साडी आहे. फक्त तुम्हाला येणार आहे 1200 रुपयाला. साड्या स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. 2300 रुपयाला येणार तुम्हाला. नमस्कार, वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर चला तुम्हाला मी दाखवतो वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये काय काय मिळतं या ठिकाणी. आज मी तुम्हाला सगळं या ठिकाणी दाखवणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे आमचं काउंटर आहे आणि अशा प्रकारे लोक या ठिकाणी माल खरेदी करत असतात. असे या साड्या चॉईस झालेल्या आहेत. इथे पण बघा तुम्ही, या काठापदराच्या साड्या आहेत, या लोकांनी घेतलेल्या साड्या आहेत. आणि अशा प्रकारे आमच्या इथे डिस्प्ले केलेला असतो, सगळ्या व्हेरायटीच्या साड्या अशा लावलेल्या असतात. ज्यांना कोणाला 50 साड्या पाहिजे, सेम टू सेम साड्या पाहिजे, त्या देखील या ठिकाणी मिळणार आहेत. आणि हे आमचे आहेत लोखंडे मामा, जे आमचे टॉपचे सेल्समॅन आहेत, ते या ठिकाणी साड्या दाखवत आहेत. हे कस्टमर, लाईव्ह कस्टमर चालू आहे त्या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. आणि सकाळची वेळ आहे, तुम्ही साड्या तुम्हाला या ठिकाणी अशा पूर्ण ओपन करून दाखवल्या जातात साड्या. तुम्हाला कलेक्शन दाखवतो साड्यांमध्ये, कलेक्शन बघू शकता तुम्ही. हे बघा किती सुंदर साडी आहे बघा, पिवळी हळदीसाठी तुम्ही साडी बघू शकता. एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे, फक्त 710 रुपयाला तुम्हाला, फक्त 710 रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे. या ठिकाणी हे बॉक्स पॅकिंग मध्ये साड्या आहेत, हे 185 रुपयाला तुम्हाला येणार आहेत. अशा याच्यामध्ये कलर ऑप्शन्स तुम्हाला भरपूर दिलेले असतात. आणि तुम्ही खाली बघू शकता पूर्ण हे हिरव्या साड्या आहेत, हिरव्या साड्या आहेत सगळ्या या ठिकाणी. या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता साड्या मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी बघा किती सुंदर काठापदराची साडी आहे, फक्त 1185 रुपयाला तुम्हाला येणार आहे साडी. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी येऊ शकता. तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन पण साड्या मिळाल्या, त्याच्यामध्ये कलर तुम्हाला मिळतील, वेगळे वेगळे भरपूर साड्या असतात. तुम्ही बघू शकता हा त्याचा ब्लाऊज आहे आणि ही ऑल ओव्हर ही साडी तुम्हाला येणार आहे फक्त 1185 रुपयामध्ये. ही साडी तुम्ही बघू शकता या ठिकाणी कांजीवरम साडी आहे, 285 रुपयाला तुम्हाला येणार, सॉरी 275 रुपयाला तुम्हाला येणार आहे या ठिकाणी. याच्यामध्ये कलर ऑप्शन्स भरपूर असतील. अशा साड्या आहेत. आज मी तुमच्यासमोर भरपूर साड्या दाखवणार आहे तुम्हाला या ठिकाणी. ही साडी बघू शकता तुम्ही, 885 रुपयाला साडी येणार आहे, काठापदराची साडी आहे. ही बघा नवरीची साडी, किती सुंदर साडी आहे नवरीची साडी, फक्त 1046 रुपयाला तुम्हाला येणार आहे. पूर्ण भरलेला पदर असणार आहे याचा पदर बघू शकता तुम्ही, बघा किती सुंदर पदर या ठिकाणी दिलेला आहे. चला तर तुम्हाला मी भरपूर व्हेरायटी या ठिकाणी दाखवणार आहे. अजून आणखीन तुम्ही व्हेरायटी बघू शकता, ही देखील व्हेरायटी बघा या ठिकाणी, फक्त 845 रुपयाला साडी येणार आहे. साडी बघू शकता तुम्ही.
845 रुपयाला फक्त. बघा, फक्त 845 रुपयाला साडी येणार आहे. ही बांबू सिल्क मध्ये साड्या आहेत. बांबू सिल्क मध्ये देखील तुम्हाला साड्या या ठिकाणी मिळणार आहेत. वेगळ्या वेगळ्या रेंज मध्ये वेगळ्या वेगळ्या भरपूर मोठं गोडाऊन आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, लग्नाची खरेदी असू द्या किंवा तुम्हाला नवीन दुकान टाकायचं असेल, हे सगळे फॅन्सी आर्टिकल आहेत. ही ऑफर मध्ये साडी आहे, 2000ची साडी आहे, तुम्हाला 1000 रुपयाला येणार आहे. या ठिकाणी ऑफर मध्ये साड्या आहेत त्या सर्व. तुम्ही साड्या बघू शकता, किती सुंदर सुंदर साड्या आहेत. हे सर्व फॅन्सी सेक्शन आहे. फॅन्सी मध्ये तुम्हाला या सगळ्या साड्या येणार आहे. ही साडी तुम्ही बघा किती मस्त साडी, फक्त 1600 रुपयाला, एकदम डिझायनर लुक देणारी साडी आहे, फक्त 1600 रुपयाला तुम्हाला येणार आहे. आणि अशा प्रकारे कस्टमर चालू असतात या ठिकाणी, तुम्ही पूर्ण दाखवू शकता या ठिकाणी. बघा तुम्ही हे सगळे कस्टमर दाखवणाऱ्या साड्या आहेत. या काठापदराच्या साड्या आहेत. सेक्शन वाईज तुम्हाला मी घेऊन चाललोय. भरपूर मोठं गोडाऊन आहे आमचं वहिनी साहेब. चंद्रकोर पैठणी बघा तुम्ही, बघा चंद्रकोर पैठणी, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स हवे असतील ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. या सर्व काठापदराच्या साड्या आहेत, फक्त 828 रुपयाला तुम्हाला येणार आहे. बघू शकता किती सुंदर साडी आहे. मार्केटमध्ये 3000 रुपयाला मिळणार आहे, इथं फक्त 1700 रुपयाला. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम सॉफ्ट मक्खन सारखं फॅब्रिक तुम्हाला येणार आहे या ठिकाणी. तुम्ही व्हेरायटी बघू शकता, भरपूर व्हेरायटी आहे. तुम्हाला एवढी व्हेरायटी आहेत ना का तुम्हाला दाखवणार तेवढ्या कमीच आहेत या ठिकाणी. आणि सर्व साड्या तुम्हाला ओपन करून दाखवल्या जातात. साडी बघा किती सुंदर आहे. मार्केटमध्ये 2000 रुपयाला विकली जाणारी साडी आहे, फक्त तुम्हाला येणार आहे 1200 रुपयाला, फक्त 1200 रुपयाला येईल तुम्हाला. तुम्ही याच्यामध्ये साड्या बघू शकता, भरपूर साड्या. स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. 2300 रुपयाला येणार तुम्हाला. भरपूर युनिक युनिक कलेक्शन असतं, युनिक युनिक साड्या असतात. बघा किती सुंदर साडी आहे. साखरपुड्यासाठी कोणाला घालायची असली तर असा हिरवा साधा तुम्ही घालू शकता. साड्या बघा, तुम्हाला आज ना जे हे सर्व कस्टमरनी काढलेल्या साड्या आहेत ते मी तुम्हाला आज दाखवतोय. बघा साड्या, भरपूर साड्या तुम्हाला मिळणार आहेत. बॉक्स पॅक मध्ये तुम्हाला जर साड्या हव्या असतील त्या देखील मिळणार आहेत. एकदम सॉफ्ट आहे, कपडा माझ्या हातात बसत सुद्धा नाहीये. मार्केटमध्ये 3000 4000 ला विकली जाते, फक्त 1700 रुपयाला तुम्हाला येणारे साडी. स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता, जी रेट दिलेला आहे त्याच रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळणार आहेत. साड्या बघू शकता तुम्ही किती सुंदर साड्या त्या ठिकाणी. सिरोस्की साडी दिलेली पैठणी बॉर्डर मध्ये, बघा साडी किती सुंदर आहे. छोट्या छोट्या मोराची बुट्ट्या सुद्धा दिलेल्या, त्यांच्यावरती पण सिरोस्की केलेली आहे. या साड्या तुम्ही वेअर केल्या भरपूर सुंदर दिसतात या साड्या. बघा कॉम्बिनेशन किती छान दिलेलं आहे यांचं. तुम्ही साड्या बघू, एकदम सॉफ्ट मध्ये साडी आहे, फक्त 1730 रुपये. एकदम सॉफ्ट साडी येणार आहे. बघा या ठिकाणी साड्या, साडीच साडी, भरपूर साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे हो, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. फक्त 1146 रुपयाला तुम्हाला येणार आहे. किती सुंदर याचा पदर दिलेला आहे बघा. ऑल ओव्हर साडी अशी येणार आहे आणि हा याचा पदर आहे. फक्त 1147 रुपयाला तुम्हाला येणार. जे रेट तुम्हाला दिलेत ना त्याच रेटमध्ये तुम्हाला साड्या या ठिकाणी येणार आहेत. साडी बघू शकता तुम्ही, किती सुंदर सुंदर साड्या या ठिकाणी आहेत.
मार्केटिंग करना पड़ते यूट्यूब करना तो ग्राहक आए ना.
हे बघा किती सुंदर साड्या आहेत. जर तुम्हाला साड्यांची शॉपिंग करायची असेल किंवा तुम्हाला साड्यांचा बिझनेस करायचा असेल तर वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन हे भिवंडीमधील सर्वात मोठं गोडाऊन आहे. स्क्रीनवर आमचे नंबर चालू आहेत, फटाफट कॉल करा, व्हिजिट करा आणि होलसेल रेटमध्ये तुमच्या साड लग्नाची किंवा तुमच्या नवीन बिझनेसची सुरुवात करा. आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला. स्क्रीन नंबर चालू आहे, पटकन कॉल करा आणि व्हिजिट करा. स्टेशन पासून मात्र 5 मिनिटाच्या अंतरावरती येणार आहे, भिवंडी स्टेशन पासून. Thank you.